काय करायला?
कर उंचा उंचा कर. हा, पोता करा, चलो करा पोतू कर.
आयो माय.
बाबा
हाय कर पिलू.
हा पिलू आम का त्या मम्मी. हाय हाय कर, हाय हाय, बाय बाय.
कशात तुम्ही बोल. So hello, welcome back to my channel. तर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनवर पण प्रेस करा. तर व्हिडिओ आज खूप मस्त होणार आहे, तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करायला बाय बाय. पिलू लय मस्ती करायला बघा.
तुझं
आ काय आवाज दिला ना?
काय नाही.
दीदी कुठे आपली दीदी? आपली दीदी कुठे? आपली दीदी, आपली दीदी सांग गाईजला कुठे आहे ना? प्लॅन कशी दे. I love you, I love you. पागल, I love you. <laughs> Chowki, I love you. कोण शिकवलं तुला असं? तुला कोण शिकवलं पिलू? तुला कोण बोलायला शिकवलं असं? आज आहे पाच एप्रिल आणि रात्रीचा टाइम तुम्हाला दाखवते काय झालंय ते. बघू शकता आठ सत्तेचाळीस झालेत आणि डेट पण तुम्ही बघू शकता पाच एप्रिल आहे. आईकडं बर्थडेसाठी तिचं सेलिब्रेशन करण्यासाठी तर माझं बिलकुल पण जाणं पॉसिबल झालं नाही. तर तिचा कॉल आला मला आता की मी यायला घरी आत्ता. तर पिलूच्या पप्पाला मी पाठवलं तर केक वगैरे आणायला, तर ते येतील आणि आई पण येतील, तेव्हा बर्थडे सेलिब्रेट करावं आम्ही. आणि तिकडं पिल्लू तुम्हाला दाखवते काय करायला.
खूप सुंदर असं गिफ्ट घेतलं आहे आईसाठी आणि दोन दिवसापासूनच आणून ठेवले घरी. आता तिनं आली तर सेलिब्रेशन करत असेल देईल त्यांनी. तर व्हिडिओ नक्की पहा. आणि इथं तुला खूप घाई सुटली कारण त्याच्या हातामध्ये तुम्ही बघू शकता कॅन्डल वगैरे पण आहे आणि इथं मस्तपैकी असा केक घेऊन पण बसला त्यांनी. तर व्हिडिओ नक्कीच एन्जॉय करा आणि कसा वाटला तर नक्कीच सांगा कमेंटमध्ये.
लय खुशी वाटायली रे देवा. हा पी.
हॅपी हॅपी रंगवायो.
थांब थांब.
ये ये.
आईला दे, आईला आईला इकडे. आईला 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 आईला.
मग
तोंडावर पडता पडता हा.
I मायो.
पिलू बघ आता कोणाची फोटो तू आई बस.
ये बाई, ये चल ये.
ये. ये काटू काटू लागायला आईला काटू लाग काटू लाग.
काढला काढला काढ. हे काढ काढ.
काट.
हो काढ काढ काढ.
आणि मला केकच पाहिजे.
ये बघा ये बघा ये.
ये ये. ये बाबा नाही मला वाटतंय.
आय मा.
बस. हॅपी कोण आहे बघ बरं, कोण आहे बघ बरं.
आ.
भारीच केली हो.
हम्म.
ती ती कोण आहे? हे कोण आहे हे?
हे हे कोण आहे? कोण आहे पिलू?
मा बापू आहे, मा बापू, मा बापू है.
हाँ?
नाही नाही दाखिली.
नहीं नहीं, ये फोटो बना उसको इतना मालूम, कैसा बना मालूम नहीं भाई.
हा, छान आहे.
फोटो पाठवला होता मीच आता.
निघला
निघला.
निघला नाही.
हो.
नहीं गुणाची बाई.